नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपले आपला जोशी या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आपण आपल्याला माहीतच आहे की आपल्याला महाराष्ट्र सरकार व प्र केंद्रीय सरकार यांच्यामार्फत आपल्याला शेतकऱ्यांना प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी योजनाद्वारे आपल्याला वर्षाला दोन्ही केंद्र आणि सर राज्य सरकारकडून अशा दोन्हीकडून सहा सहा हजार रुपये म्हणजे एकूण बारा हजार रुपये भेटत असतात. पण आता न्यूज नुकत्याच देवेंद्र फडणवीस जे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत यांनी घोषणा केली. नागपूरमध्ये चाललेल्या एका भाषणामध्ये त्यांनी सांगितले की आता शेतकऱ्यांना वर्षाला पंधरा हजार रुपये मिळणार आहेत. म्हणजे कसं तर केंद्र केंद्राद्वारे जी पी एम किसान योजना चालू आहे याद्वारे आपल्याला सहा हजार रुपये दोन दोन हजारचे तीन टप्पे आपल्याला येत असतात. तसेच श नमो शेतकरी योजना जे आता आपल्याला जे आधी तीन जे टप्पे होते ते आता चार येणार आहेत. म्हणजे आता नमो शेतकरी योजनेद्वारे आपल्याला नऊ हजार भेटणार आहे. आता तीन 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 असे तीन हजारचे तीन टप्पे पडणार आहेत. अशा प्रकारे आता सहा नऊ असे बा पंधरा हजार रुपये आपल्याला एकूण भेटणार आहेत. ते पंधरा हजार रुपये आपल्याला जे आपण पी एम किसानमध्ये येत होते किंवा शेतकरी नमो शेतकरीमध्ये येत होते त्याद्वारे आपल्याला आता हे पैसे येणार आहेत. आपल्याला नमो शेतकरी व पी एम किसानचे पैसे येतात का हे आम्हाला कमेंटमध्ये लिहून नक्की कळवा. तसेच अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा व आपल्या नातेवाईकांजवळ त्यांना शेअर करून सांगा, त्यांना पाठवा, जेणेकरून त्यांना ही माहिती मिळेल. धन्यवाद.